हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज होती Champashashti, त्यासाठीच मग सकाळी सकाळी भाजीवाल्या ताई आल्या होत्या, तर मग त्यांच्याकडून वांगे घेतले. वांगे आणि कांद्याची पात घेण्यासाठी मी खाली गेले होते. तसं तर आम्ही त्या दिवशी शेतात गेलो होतो तेव्हा तिथं मावशींनी पण थोडे वांगे दिले होते, पण मग अजून हे पण वांगे छान होते म्हणून मग मी खरं तर कांद्याची पात घ्यायलाच खाली गेले होते, पण वांगे पण चांगले होते म्हणून घेऊन घेतले. कारण 6 महिने वांगे खात नाही, म्हणजे आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही वांगे खात नाही, तर थेट चंपाषष्ठीपर्यंत. त्यामुळे आणि त्यातले त्यात वांगे हा एकदम फेवरेट पदार्थ आहे, त्यामुळे मग हे वांग्याचं व्रत आज संपणार होतं, त्यामुळे मग वांगे घेऊन आले मी खाली जाऊन. छान पण होते ना, तर लागतातच, कारण वांगं हे एक असा प्रकार आहे ज्याला कोणत्याही प्रकारात, म्हणजे अशी भाजी आहे ज्याला कसल्याही प्रकारात करता येतं. एकदम सिंपल केलं तरी छान लागतं, मसाल्याचं केलं तरी छान लागतं, खारं केलं तरी छान लागतं, कसंही करा वांगं छानच लागतं. तर हे संध्याकाळचं देवपूजेचं, म्हणजे संध्याकाळचं देवपूजा दाखवते मी तुम्हाला. तिथं सगळे पानं वगैरे पण आणून ठेवले होते तळी भरण्यासाठी. आणि आता ना इथं मी वांगे आणि कांद्याची पात ते काढून घेते, किती करायचं आहे काय. आणि वांगे ना असे खूप मोठे मोठे नव्हते, दरवेळी मी भरीत करताना वांगे भाजूनच भरीत करत असते, पण यावेळेला ना मावशींनी दिलेले याच्यात पण जरा छोटे छोटेच होते आणि ह्याच्या जे मी आज सकाळी घेतले त्यातही छोटे छोटेच होते. तर त्यातले त्यात मी निवडून काढले, जे जास्त मोठे आहेत ते काढले. आणि त्यानंतर मग आता इथं कांद्याचे पात पण साफ करून घेते. हा असा दिवस आहे ना चंपाषष्ठीचा, कोणालाही विचारण्याची गरजच नाही मेन म्हणजे की आज काय खाल्लं किंवा आज काय स्वयंपाक केला, तर प्रत्येकाच्या घरी आज Bharit आणि भाकरीच असणार होते खायला. भरीत रोडग्याचाच नैवेद्य असतो Khandoba ला त्यासाठी. आणि वांगे काही एवढे मोठे मोठे नव्हते भाजून भरीत करण्यासारखे, तर मग मी आता ना इथं या ठिकाणी कढईत पाणी ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मी आता त्याच्यावरती ती चाळणी पण ठेवलेली आणि त्याच्यावरती मी वांगे वाफवून घेणार आहे. पण त्या अगोदर ना वांगे साफ करूनच वाफवायला ठेवायचे, त्यामुळे ना मग इथं वांग्यांचे देठ मी काढून घेते सगळ्या. वांगे भाजून केले तर मग हे देठ मी काढत नव्हते, पण आता आज वाफवून करायचं आहे, त्यामुळे मग एक्स्ट्राचे जे जास्तीत जास्त देठ होते ते म्हणजे कट करून टाकलेत. आणि ना आता वांग्याला चिरून घेते मध्ये काप करून आणि ते पाहते की त्यात काही खराब वगैरे आहे का. तर मला हे ना भाजायच्या वांग्यापेक्षा हे जरा बरं वाटलं, ॲटलिस्ट आधीच कळतं आहे काही खराब असेल तर टाकत नाही माणूस. पण जेव्हा मग भाजून वगैरे झालं आणि मग खराब निघालं तर मग सगळा मूड ऑफ होतो. पण हे जरा ट्रिक बरी वाटली. आणि मग मी ना इथं सगळं असे चिरून का त्याच्यात चेक करून मग पाण्यात टाकते, कारण मग ते धुवून वगैरे मगच वाफायला ठेवीन त्यासाठी. तर आता या ठिकाणी पटापट सगळे वांगे चिरून मग ते धुवून घेतले आणि आता या ठिकाणी झालेले सगळे वांगे चिरून आणि धुवून आता मी हे वाफायला ठेवणार आहे. एक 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 करून पाणी यातलं सगळं काढून मग ते तोपर्यंत ते तिथलं पण पाणी उकळलं होतं की कढईमधलं, तर ह्याचे पाणी झटकून वगैरे मग सगळे वांगे आता मी या ठिकाणी वाफवून घेणार आहे. तर पटापट असे सगळे वांगे झटकून वगैरे त्याच्यातलं सगळं पाणी वगैरे काढून ते वाफायला ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने ते चाळणीत मी वाफायला ठेवले. चाळणीला तेल वगैरे तसं काही नव्हतं लावलं. आणि त्यानंतर मग गॅस फुल करून दिला, म्हणजे ते पटकन शिजतील. आणि त्यानंतर आता मग इथं कांद्याची पात पण लगेच चिरून घेते ते, म्हणजे वांगे वाफून होत आहेत तोपर्यंत मग कांद्याची पात पण आपली चिरून होईल. तर ही कांद्याच्या पातीला जो पुढचा कांदा असतो त्या कांद्यासहित मी कांद्याची पात चिरून घेते, कारण इतका सुंदर टेस्ट लागते ना त्याची पण आणि पातीची पण, त्याच्यामुळे मग ते दोन्ही मी टाकत असते. काही जण त्याचा कांदा काढून ठेवतात मग पात टाकतात, आणि काही जण फक्त कांदाच टाकतात, पात टाकत नाहीत. असं आहे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत. आणि मान फक्त भरीत रोडग्याचं आहे ते, मग ते तुम्ही कसे करताय काय करताय ह्याला काहीच हे नाही, भरीत रोडगं झालं पाहिजे फक्त. तर आता या ठिकाणी झालेलं आहे माझे सगळं कांदा वगैरे चिरून. आणि आता ना ही म्हणजे ही पात आणि कांदा चिरून आता ही पात आणि कांदा धुवून घेते मी स्वच्छ पाण्याने. पण त्या अगोदर ना एकदा चेक केलं वांग शिजलं आहे का, वाफवलं गेलं आहे का, तर ते बऱ्यापैकी वाफवलं गेलं आहे. तरी म्हटलं थोडंसं अजून 1-2 मिनटं ठेवावं ते अजून वाफवण्यासाठी. मग तोपर्यंत मग मी ही कांद्याची पात धुवायची होती, मग पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतर आता ही कांद्याच्या पातीमध्ये ते पाणी घालून ठेवले. आणि जेव्हा मग हे मी फोडणीसाठी टाकेन मग तेव्हा त्याला पाणी निथळून मगच टाकेन. आणि आता 1-2-3 मिनटं झालेले आहेत, तर मग त्यामुळे परत पाहते मी ते वांगे शिजले आहेत का. तर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर छान शिजलेत वांगे. आणि मला ही ट्रिक खूप आवडली, मी पहिल्यांदाच असं ट्राय करून बघितले, पण ट्रिक आवडली. तर भाजी करतानासुद्धा असं करू शकतो आपण. म्हणजे मसाला वांगा करायचं असेल तर वांगा अगोदर तळून घेण्यापेक्षा असं शिजवून घेतलं तरी पण चालेल. अगदी कमी तेलामध्ये भाजी पण तयार होईल आणि टेस्ट पण छान लागेल. पण आता नंतर मग मी ते सगळं वांग्याची साईडला काढून घेतलं, पाणी पण फेकून दिलं आणि त्यानंतर ती कढई परत वापस ठेवली भाजी बनवण्यासाठी, सॉरी भरीत बनवण्यासाठी.
गॅसवरती. तर त्यातलं सगळं पाणी सुकल्यानंतर मी त्यामध्ये ना शेंगदाणे टाकून घेतलेत भाजण्यासाठी, कारण भरीतमध्ये मी वरतून शेंगदाणे टाकते ओबडधोबड कुटून, इतके सुंदर लागतात ना. तर त्यासाठी मग आता मी इथं शेंगदाणे भाजून घेते. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल ना भरीतमध्ये शेंगदाण्याचा कूट, तो पण ओबडधोबड कुटायचा, तर एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतो. तर मी तर कायम तसंच करत असते. त्यानंतर मग आता यामध्ये तेल टाकते मी कढईमध्ये, कांदा वगैरे परतवायचा आहे त्यासाठी. आणि त्यानंतर तेल थोडं तापलं का मग त्यामध्ये हे कांद्याची पात आणि कांदा तो घालून घेते. कांदा तेलामध्ये टाकला का मग त्यानंतर लगेचच तिथलं जे काही कचरा झालेला होता, कांद्याची पात चिरलेला वगैरे, ते सगळा कचरा लगेचच त्याच टोपल्यामध्ये भरून ठेवला, कारण बकेटमध्ये कचरा ऑलरेडी फुल भरलेला होता, त्यामुळे मग टोपल्यात ठेवला. मग कांदा परततच आहे तोपर्यंत मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाच्या काही पाकळ्या घालून घेतल्या आणि हे हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा पण बनवून घेतला. तोपर्यंत कांदा पण छान परतून घेतला. कांदा परतायला थोडा वेळ लागत होता म्हणून मग त्यामध्ये ना थोडंसं मीठ घातलं, म्हणजे तो लवकर परतला जाईल म्हणून. आणि मीठ असं हातावर घेऊन टाकलं आणि मला त्याचा अंदाज येतो म्हणून मग मी तसं टाकत असते. तर तसं तर कांदा परतला होता पण अजून थोडासा कच्चापणा राहिला होता, म्हणून म्हटलं मीठ टाकलं ना म्हणजे पटकन परतवल्या जाईल. आता या ठिकाणी कांदा वगैरे छान परतून झाला, म्हणजे ती कांद्याची पात आणि कांदा. तर त्यानंतर ना आता मी हिरवी मिरची आणि लसूणची जी ठेचा बनवून जी म्हणजे पेस्ट बनवून ठेवली होती ती पेस्ट यामध्ये घातली आणि आता ही पण छान परतवायची. ही पेस्ट टाकून त्याचा थोडा कमी गॅस करून ते साईडला ठेवलं. तोपर्यंत मग ह्या शेंगदाण्यांचा पण ओबडधोबड कूट काढून घेते.
काय?
कूट वगैरे काढून घेतला आणि मग त्यानंतर ते वांगे छान शिजलेले होते, तर मग ते वांगे त्यामध्ये घातले. पण नंतर लक्षात आलं ना त्यामध्ये की अरे आपल्याला यामध्ये हळदच घालायची राहिली. मग ते वांगे थोडे साईडला केले आणि ते कांदा थोडा होताच, तर मग त्यामध्ये थोडीशी हळद घातली.
चमच्याच्या साह्याने छान मॅश करत करत ते सगळं भरीत आता करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलं आणि मग त्यानंतर पण थोडंसं ते परतवून घेतलं. भरिताला छान टेस्ट यावी म्हणून मग कोथिंबीर पण छान बारीक चिरून घेतली होती, ती कोथिंबीर पण यामध्ये घालून घेतली आणि त्यानंतर पण थोडंसं व्यवस्थित असं परतवून घेतलं आणि बारीक करण्याचा प्रयत्न करत होते मी शेवटपर्यंत. आणि छान बारीकसुद्धा ते झाले आणि छान शिजले होते, म्हणजे उकडून ते वाफवून घेतल्यामुळे ते छान शिजले होते ना वांगे, त्यामुळे खूप सुंदर भरीत झाले. मी पहिल्यांदाच हे असं ट्राय केलं, तर तुम्ही नसेल ट्राय केलं तर नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप छान भरीत झालं होतं, भाजलेल्या वांग्यासारखंच लागत होतं, छान लागत होतं. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा जो ओबडधोबड कूट केला होता तो कूट घातला आणि त्यानंतर ते व्यवस्थित असं परतून घेतलं आणि फायनली आता आपलं भरीत रेडी झालेलं आहे. आणि त्यानंतर एक भाकरी अशी थापून घेतली आणि त्याच्यावर ना वाटीच्या साहाय्याने छोटे छोट्या हे करून घेतले, नैवेद्य बनवून घेतले, कारण ते छोटे छोटे नैवेद्य थापायला पण जमत नाहीत आणि खूप हे होतं थापायचे म्हणलं तर ते छोटे छोटे नाही जमत. त्यासाठी मग मोठी एक भाकरी थापून घेतली आणि मग त्याचे असे चार चार करून असे छोट्या वाटीच्या साहाय्याने नैवेद्य बनवून घेतले. त्यानंतर मग आता ते पण तव्यावरती भाजायला टाकले आणि त्याला पण सगळं भाकरीप्रमाणेच पाणी वगैरे सगळं लावून छान म्हणजे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत तव्यावरती. तर एक मोठी भाकरी परवडते, पण हे छोटे छोटे नैवेद्य खूप वेळ जातो यामध्ये.
फायनली सगळे नैवेद्य करून झाले आणि दोन भाकरीसुद्धा केल्या मी आमच्या दोघांसाठी, कारण नैवेद्य देवासाठी आणि जे तळी भरतात त्या मुलांसाठी आणि दोन भाकरी आमच्यासाठी. आणि मग त्यानंतर इथलं सगळं आवरून घेतलं. अंगठी काढली होती भाकरी करताना, मग ती आठवणीने घातली, परत इकडं तिकडं पडली असते. आणि त्यानंतर सगळं इथलं आवरून ठेवलं आणि नैवेद्य पण भरायचे होते, तळी भरायची जी ताट आहे ते पण भरायचं होतं, म्हणून मग इथलं सगळं आवरल्यावर इथंच भरून ठेवणार होते मी ते. म्हणून आता नैवेद्य भरायला मी ताट घेतलेलं आहे आणि नैवेद्यावर फक्त हे ठेवलं जातं, भरीत आपण जे केलं आहे ते, आणि नैवेद्य असं असतं.
याला भरीत रोडगं पण म्हणतात, Bharit rotga <laughs> असं म्हणतात. तर तिकडे Jejuri साईडला तर खूप याचं मान आहे. म्हणजे आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो तेव्हा पण मी हे घरून करून नेलं होतं, पण त्यांच्याकडं ऑलरेडी होतं ते जिथं पूजा करायची होती तिथे. मग ते घरून करून नेलेलं, मग आम्ही रिटर्न आणलं होतं. पण आता मग घरी पण इथं तळी भरायची, त्यामुळे मग हे सेम असंच करायचं, असंच करते मी भरीत आणि रोडगं. आणि भाकरी पण झाली आहे. आणि त्याच्यावरती ना मी हे भरीत त्याचे थोडं थोडं ठेवते. आणि ना ते जे वांग्याचे देठ आहे ना ते नाही ठेवते, कारण लहान लहान मुलं येणार आहे तळी भरायला आणि त्यांना ते खाता नसते आले देठ, म्हणून मग फक्त जो मसाला आहे जे बिना देठाचा वगैरे तर तो भरून घेते. तर ताटामध्ये मी 7 नैवेद्य भरले होते आणि परत डबलचे 2 भरले होते. डबलचे 2 देवाऱ्यात ठेवायला, जे Khandoba ला त्यांना नैवेद्य जाईल तो, आणि बाकीचे हे सगळे ते तळी उचलण्यासाठी मुलं येतील ते, म्हणजे जे 5-7 जणं असतील, मी 5 असतात, मग मी 7 भरून ठेवले, नको कमी जास्ती म्हणून. आणि त्यानंतर तळी उचलायचं जे ताट आहे ना ते पण भरून ठेवते. तर गॅसला प्लीज इग्नोर करा, भाकरीमुळे खूप घाण झाला गॅस. आणि हे सगळं झाल्यानंतर मी तो साफ करणारच आहे, पण त्या अगोदर हे करणं वेळेच्या आत हे होणं गरजेचं आहे, म्हणून मग आधी हे करते आहे. तर सुपारी पण फोडून घेतली मी खलबत्त्यामध्ये. सुपारीचे पण बरेचसे छोटे छोटे असे तुकडे केले. ते सुपारी, खोबरं, सुपारी, हळद आणि नागिनीचे पान याची मान असतो. हळद म्हणजेच भंडारा, भंडाऱ्याचा मान असतो, सगळ्यांनाच माहिती आहे Khandoba ला भंडारा किती प्रिय आहे. तर मग आता ते ठेवलं आहे आणि आता हळद पण ठेवते म्हणजे भंडारा. आणि त्यानंतर ह्यामध्ये येईल ह्याचा Khandoba चा टाक आणि हां फक्त Khandoba चा टाक येईल, दिवटी बुदली हे जेव्हा जी तळी उचलायची तेव्हाच येईल ते. तर इथे मी ना देवाचे नैवेद्य आता देवाला वाहून घेते, म्हणजे अर्पण करते. तर अगोदर मंडल वगैरे केलं आणि देवाला नैवेद्य वगैरे वाहिल्यानंतर मगच तळी उचलली जाते. आज काय होते काही समजतच नाही आहे, अडखळते बोलताना. तर इथं आता नैवेद्य वगैरे दिला आहे देवांना. त्यानंतर जी ड्युटी असते तिला पण वात वगैरे घालून ते ड्युटी पाजळली जाते. त्या ड्युटीमध्ये आता मी वात वगैरे घालते, तेल पण घालणार आहे. आता ड्युटीची वात पण मी इथं या ठिकाणी दिव्याला हे करून पेटवून घेतली आहे. तर चला आता तळी भरण्याचा कार्यक्रम सुरू होईल.
ते कसं पुढचं ताट बिनायला लागलं का मागचं.
पुढचं बिगा लागलं जायला.
उचला. सदानंदाचा
काका थांबा ना, भांडर.
नाही नसतो. ओम कुर्मे हर महादेव चिंता मोरे यांचा उदय उदय भैरवाचा चांग भले. ओम कुर्मे हर महादेव चिंता मोरे यांचा उदय उदय भैरवाचा चांग भले. एक पान ठेव, खोबरं ठेव, एक सुपारी.
हळद वाहा त्याच्या.
थांब बाबी तू. हा तुला देतो देतो. नैवेद्य ठेवायचं ना त्याच्यात का नंतर? थोडं मागो देवास, थोडं मागो देवास मागो.
मी नाही. मम्मी
बघा तुला देतो ना मी बाबी, देतो देतो.
मला घेतलं.
हा तुला घेतलं का देवास पान?
त्याच्यावर सुपारी घ्या एक एक, खोबरं.
चटका बसू ना बेटा तुला. चल घ्या आपापल्या पद्धतीने, चल पटापटा.
धर. मी
चला आपलं
बघ आता कसा आवाज आला लोकांसारखा बघ.
बाबी इथं घेतलं ना तुला मी. हे टाकलं सगळ्यांच्या याच्यावर, हे सगळ्यांच्या याच्यावर टाकतो भांडरा सगळ्यांच्या.
भांडार भांडार
हळूच रे
ज्ञानाले मध्ये मध्ये कर.
देवास भांडरा व्हायला.
अरे बाजू.
हा चल झालं झालं. इथं एकदा अजून का चला आपलं. ओम सदानंदाचा इथं ओम परमेश्वर महादेव चिंता मोर्यांचा उदय उदय भैरवाचा चांग भले. बस जे बाहेर इकडे घे, बाहेर घ्यायचं आपल्याला.
कृष्ण तुला
याल धरतो
इकडं, हा इकडं घ्यायचं का इकडं?
इकडे इकडं या रे इकडे.
मला पान कोणाचं इथे?
पूर्व.
एक सगळे सगळे टाक.
तुम्ही लावा सगळ्यांना.
अरे तू ते सांडत ऐकत नाही.
तुम्ही पण लावू नका. रवी इकडे.
तू धरून ठेव, ते सांडलं कोणाचं कसं.
अरे तू लावलं का साई? चल चल.
डोळ्यात गेलं.
सदानंदाचा ओल ओल कुर्मे हर महादेव चिंता मोर्यांचा उदय उदय भैरवाचा अंग भले.
Yelkot
म्हणलं खाली जातात ग्रासवर.
एकदम धर. सदानंदाचा एक ओल कुर्मे हर हर महादेव चिंता मोर्यांचा उदय उदय भैरवाचे चांग भले.
Yelkot.
बस चल ना तो दोनदा चला. नाही नाही, ते नाही घेत. घे रे पोरांनो. तुमचं तुमचं उचला पटपटा. बाबा पुढं हो, तू मग सारखं अंगावर तेल पाडून घेशील. मग बी पुढं हो. मग मग धुमायचो घालते कसं याचं काय करते?
आज सगळं तेच माणूस खाली.
बुंदी घेऊन जा.
तळी उचलून झाली आणि सगळं छान पार पडलं. आणि त्यानंतर मग संध्याकाळी इथं महाराजांच्या केंद्रात आले होते महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर हा बघा पुढे मग मी न सांगताच पळत पळत गेलाय आणि पार वाकून जय करतोय, नमस्कार करतोय. आणि नमस्कार केला आणि लागला खेळायला. त्याला इथं खेळायला खूप आवडतं, मोकळी जागा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला तर कुणीच नसतं ना, त्यामुळे तो छान खेळत असतो इथं. तर चला तुम्ही पण घ्या महाराजांचं दर्शन. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.